नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कृषी विभागाच्या कांदा चाळ ट्रॅक्टरसाठीच्या अनुदानात वाढ. मुंबईत यंदा जोरदार पाऊस बरसणार, सामान्यापेक्षा जास्त पावसाचा अंदाज. चिंताजनक, जायकवाडी धरणातील पाण्याचे दररोजच्या उपशापेक्षा 6 पट बाष्पीभवन वाढले. खानदेशात केळी दरात क्विंटलाला 200 ते 300 रुपये घट. लातूर आणि बीडच्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाचं सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांना हाकलवलं. नाशिक जिल्ह्यात तहान भागवण्यासाठी 22 टँकरद्वारे पाणीपुरवठा. खानदेशात कलिंगड हंगामास फटका, लागवड राहिली अधिक. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ब्राझीलमध्ये दिली सोयाबीन, टोमॅटो आणि मक्याच्या शेतीला भेट. फळबाग लागवडीत बुलढाणा जिल्हा अव्वल, 4074 हेक्टरवर लागवड करण्यात यश. सिंधुदुर्गात जांभूळ हंगामाला धीम्या गतीने सुरुवात. सुविधा नसतील तर एसटीचे हॉटेलवरील थांबे बंद करा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. जालन्यात अतिवृष्टीच्या अनुदानात वाटपात गैरव्यवहार. हिंगोली जिल्ह्यात खरीपासाठी 89,669 टन रासायनिक खते मंजूर. हिंगोली जिल्ह्यात 75,490 क्विंटल बियाण्याची मागणी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.